मुंबई होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर, तर आपली महानगरपालिका अजूनही इलेक्शन मोडवर. स्वतंत्र स्ट्रक्चरल ऑडिट करण्यास निरुत्साह, शहरवासी रामभरोसे.
मुंबई होर्डिंगच्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शहरातील होर्डिंगचं नव्याने स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश अद्याप पावतो महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आले नसल्याचे मनपा शहरवासियांच्या जीविताच्या रक्षणाबाबत उदासीन असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. मनपाचे अधिकारी निवडणुकीच्या कामकाजात असल्याने या विषयाकडे अद्यापपर्यंत गांभीर्यपूर्वक लक्ष देण्यात आलेले नाहीये.
मुंबईतील घाटकोपरच्या पोलीस मैदान पेट्रोल पंपावर अडीचशे टन वजनाचे जाहिरात होर्डिंग अचानक वादळानंतर कोसळलं. या दुर्घटनेमुळे अनेक जणांचे संसार उघड्यावर पडले. ghatkopar holding अपघातातील मृतांची संख्या मंगळवारी दुपारपर्यंत चौदावर गेली असून चौऱ्याहत्तर जणांना वाचवण्यात यश आलं आहे. घाटकोपरमध्ये घडलेल्या घटनेनंतर नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असता राज्यातील पुणे, पिंपरी चिंचवड अशा काही महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाने तातडीने सदर प्रकरणावरती स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा आदेश निर्गमित केले आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील अधिकारी अद्याप पावेतो इलेक्शन ड्युटीवर असल्याने या गंभीर स्वरूपाच्या विषयाकडे प्रशासनाचे लक्ष गेलेले नसल्याचं दिसून येत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सोसाट्याचा वारा, अवकाळी पाऊस व नजीकच्या मान्सूनच्या हंगामात पडणाऱ्या पावसाची शक्यता विचारात घेऊन जीवित आणि मालमत्ता हानी व वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये याकरिता परवानगी देण्यात आलेल्या सर्व होर्डिंगचे नव्याने स्ट्रक्चरल ऑडिट करणे अनिवार्य आहे. आपल्या शहरात चारशे दहापेक्षा जास्त होर्डिंग्स वीस एजन्सीमार्फत रस्त्यावर, इमारतींवर लावलेले आहेत. या एजन्सीजकडून दर दोन वर्षाला होर्डिंगचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र घेतले जाते. मात्र महानगरपालिकेकडून स्वतंत्र यंत्रणा लावून स्वतः स्ट्रक्चरल ऑडिट केले जात नाही. त्यामुळे एजन्सीच्या भरोशावर आपल्या शहरातील होर्डिंग्स अशा प्रकारे उभे आहेत. शहरातील बाबा पेट्रोल पंप, क्रांती चौक, Sillekhana, Aurangapura, CIDCO, Akashvani, Harsul T point यासह अन्य काही चौकांमध्ये मोठ्या आकाराच्या होर्डिंग्स लावण्यात आल्या आहेत. त्याबरोबरच शहराच्या रस्त्यावरील दुभाजकांवर देखील होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. या सर्व होर्डिंग सोसाट्याचा वारा, अवकाळी पाऊस व नजीकच्या मान्सूनच्या हंगामात पडणाऱ्या पावसात कितपत सक्षम आहेत याचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे. नसता शहरवासियांच्या डोक्यावर देखील होर्डिंग्सची टांगती तलवार असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.